अपना है दिल ये आज का, दुनिया से जाके बोल दो बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो खोल दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरजमी का परचम लहरा दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो.
नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात मावळवार्ता फाउंडेशनद्वारे होणाऱ्या सव्वीस जानेवारी रोजी जागो हिंदुस्थान संदर्भातील सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आता स्वाद फॅमिली रेस्टॉरंट घेऊन येत आहे मिसळ महोत्सव, एक जानेवारी ते दहा जानेवारीपर्यंत. खास मिसळ प्रेमींसाठी स्वादिष्ट मिसळवर चक्क पन्नास टक्के सूट. आमचा पत्ता: लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
सव्वीस जानेवारी रोजी होणाऱ्या मावळवार्ता फाउंडेशनच्या जागो हिंदुस्थानी या कार्यक्रमासंदर्भात सर्व शाळांच्या प्रतिनिधींची व कमिटी मेंबरची बैठक आयोजित करण्यात आली होती. मावळवार्ता फाउंडेशनचे सल्लागार व सदस्य या सगळ्यांची बैठक नुकतीच हॉटेल स्वाद या ठिकाणी पार पडली. बैठकीमध्ये सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमाबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच रॅलीची संपूर्ण माहिती व बक्षिसे तसेच देशभक्तीपर आधारित नृत्य स्पर्धेची माहिती उपस्थितांना देण्यात आली. मावळवार्ता फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वेळेस सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त जागो हिंदुस्थानी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. भव्य रॅली व विद्यार्थ्यांसाठी डान्स स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. यावर्षीची रॅलीची थीम लेक वाचवा, लेक वाढवा, लेक घडवा अशी आहे. तर नृत्य करण्याकरता संकल्पना आहे मेरा भारत महान. रॅलीसाठी सुद्धा अनेक बक्षिसे दिली जाणार असून डान्स स्पर्धेसाठी सुद्धा अनेक ब- बक्षिसे तसेच उत्तेजनार्थ बक्षिसे व सहभागी प्रत्येक शाळेस रोख रक्कम दिली जाणार आहे. ही बैठक नुकतीच हॉटेल स्वाद रेस्टॉरंटमध्ये पार पडली. या बैठकीमध्ये फाउंडेशनचे निमंत्रक संजय अडसुळे, अध्यक्ष नासिर भाई शेख, जागो हिंदुस्थानी कार्यक्रमाचे अध्यक्ष हेमंत मुळे, खजिनदार संदीप वर्तक, सेक्रेटरी मनीषा बंबोरी, ज्येष्ठ सल्लागार नंदकुमार उर्फ बाबूजी वाळण, श्रीधर पुजारी, जितेंद्र टेलर, नवीन भुरट, जितेंद्र बोत्रे, बापूलाल तारे, आशिष बुटाला, सचिन पारख, ज्ञानेश्वर येवले, बाळासाहेब फाटक व बाबूभाई शेख आदी जण उपस्थित होते. याचबरोबर अनेक शाळांच्या प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.